हरिगाव येथे नाताळ सणानिमित्त कॅन्डल मिरवणूक व पथनाट्याद्वारे देखावे. शिरसगाव, वार्ताहर बी आर चेडे. श्रीरामपूर तालुक्यातील संत तेरेझा चर्च मतमाऊली भक्तिस्थान येथे सालाबादाप्रमाणे नाताळ सणानिमित्त गावातून भव्य कॅन्डल मिरवणूक काढण्यात आली. त्यात असंख्य भाविक तसेच प्रमुख धर्मगुरू Reverend Dominic Rosario, Father Santan Rodrigues, Father Francis ओह आदी हातात मेणबत्ती घेऊन मिरवणुकीत सहभागी झाले होते. त्यावेळी विविध ठिकाणी पथनाट्याद्वारे देखावे बालकलाकारांनी सादर केले.
पुरुषाला शालक होईल. पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराची शक्ती तुझ्यावर छाया करेल आणि जो पुत्र जन्मेल त्याला पवित्र व युगानुयुग देवाचा पुत्र म्हणतील.
यावेळी प्रमुख धर्मगुरू फादर डोमॅनिक यांनी सांगितले की, आज ख्रिस्त जयंतीच्या या पवित्र आठवड्यामध्ये प्रबोधनपर शांती मिरवणूक आज संध्याकाळी सहा वाजता प्रारंभ झाली आणि या मिरवणुकीद्वारे बाळ येशूच्या शांतीचा संदेश संपूर्ण समाजाला देण्यात येण्याचे आमचे कर्तव्य आहे.
पहा, मी प्रभूची दासी आहे. देवाच्या इच्छेप्रमाणे माझ्या ठाई हो. आणि देवदूत निघून गेला.
अगदी बाळ येशूच्या जन्माचा देखावा सर्व ठिकाणी गावात सादर करून त्यानुसार बाळ येशूच्या प्रेमाची, दयेची व समंजसपणाची ही कृती सर्वत्र पसरवावी व बाळ येशूच्या तारणदायी या संदेशाची शुभवार्ता पूर्ण जगाला पसरावी हा उद्देश आहे.
आणि त्याच क्षणी योसेफ नावाच्या नीतिमान तरुणाला दर्शन देऊन म्हणाला, योसेफा, दाविदाच्या पुत्रा, तू आपली बालपत्नी मरिया हिचा स्वीकार करण्यास भिवू नकोस, कारण तिच्या ठाई जो गर्भ आहे तो पवित्र आत्म्यापासून आहे.
पथनाट्याचे सूत्रसंचालन शिल्पा पठारे यांनी उत्कृष्टपणे सादर केले. दिनांक एकतीस डिसेंबर रोजी रात्री साडेदहा वाजता पवित्र संगीत मिस्सा व नूतन वर्षाच्या एक जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता पवित्र मिस्सा आयोजित करण्यात आले आहेत.
मरिया पुत्र प्रसवेल, त्याचे नाव तू येशू असे ठेव.
त्यात सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. धन्यवाद.
सबको बतलाए हम, सबके दिल में खुशियों का एहसास जगाए हम. हे सांता क्लॉज, सांता क्लॉज, देखो आया है, देने हमको सपने मीठे झोली लाया है. मस्ती में मौसम सा राही आया है, देने हमको सपने मीठे झोली लाया है.